ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आई वडिलांचे संस्कार मुलांनी अंगीकृत करावेत, पैलवान विष्णू जोशीलकर. कालकुंद्रीत लोकनेते स्वर्गीय तुकाराम पवारांची जन्मशताब्दी महोत्सव. माध्यमिक शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवण्याचे काम सत्तर वर्षापूर्वी लोकनेते तुकाराम पवार यांनी केलं. गोरगरीब घरातील मुले शिकली पाहिजेत यासाठी त्यांनी अहोरात्र कष्ट घेतले. शंभर वर्षानंतरही त्यांचे आचार व विचार समाजाला मार्गदर्शक ठरतील यासाठी मुलांनी आपल्या आई वडिलांचे संस्कार अंगीकृत करावेत असे प्रतिपादन पैलवान विष्णू जोशीलकर यांनी केलं. कालकुंद्री येथे स्वर्गीय तुकाराम पवार यांच्या शंभरव्या जयंतीनिमित्ताने कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी एम एम तुपारे हे होते.
प्रास्ताविक मुख्याध्यापक एस एल बेळगावकर यांनी केलं. स्वर्गीय पवार यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. पाहुण्याचा परिचय ई एल पाटील यांनी केला. पैलवान जोशीलकर यांनी यावेळी विद्यालयाला पुस्तके भेट दिली. कार्यक्रमाचं औचित्य साधून विद्या संकुलात रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेतील प्राथमिक आणि माध्यमिक विभागातील विजेत्यांना पवार कुटुंबियांच्या तर्फे स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमात बी एस मुतकेकर, प्राध्यापक M M Jamadar, Rahul Pawar, doctor Rahul Pawar, N S Patil, G S Patil, doctor P R Patil यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी वसंत पवार, दिलीप पवार, संस्थेतील मुख्याध्यापक व शिक्षक, शालेय समिती सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य व पंचक्रोशीतील नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक विनायक कांबळे व प्राध्यापक अनिल गुरव यांनी केले, तर आभार बी ए तुपारे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.